माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज आरेच्या कारशेड कांजूरमार्गमध्ये इथे हलवण्यात आल्याची घोषणा केलेली आहे. सेना भाजपचं सरकार असताना या कारशेडवर दोन्ही पक्षामध्ये वाद होता. पर्यावरणवाद्यांचं म्हणणं होता की झाडे कापून हे कारशेड नको. भाजपने ती भूमिका स्वीकारली होती. सरकार बदलल्यानंतर एक अभ्यासगट नेमण्यात आला, स्थगिती देण्यात आली आणि त्या रिपोर्टच्या आधारावर आज सरकारने निर्णय घेऊन जाहीर केलेला आहे की आता कारशेड कांजूरमार्गला होईल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की या जागेसाठी 1 रुपया पण लागणार नाही. आता भाजपवाले त्याच्यावर सांगतात की पैसे लागणार आहे. मुख्यमंत्री एक जबाबदार पदावर बसून कधीही चुकीची माहिती देत नाही हे त्यांना कळलं पाहिजे. आणि निश्चित रूपाने 8 किलोमीटर जरी प्रवास वाढत असेल तर त्या क्षेत्रामध्ये राहणारे लोकांना सुविधा पण निर्माण होणार आहे आणि जनतेच्या तो हिताचा राहणार आहे. समतोल पर्यावरण आणि विकास याच्यात ठेवणं हे गरजेचं आहे, बंधनकारक आहे. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे.